दोन हजार नऊ रोजी सतीश मोरे या ऑटोने धडक दिल्यामुळं पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंदवून इलाजासाठी सरकारी दवाखाना उदगीर येथे गेले असता तेथे त्यांना इंजेक्शनच्या ज्या सिरीज राहतात त्या निर्जंतुक न करता किंवा एकदा वापरलेल्या परत परत त्याच सुया वापरत आहेत हे निदर्शनाला आल्यानंतर त्यांनी व त्यांच्यासोबत असलेले त्यांचे मित्र दर्पण न्यूजचे सुनील हवा असे दोघे मिळून वरिष्ठाकडे तक्रार करण्यासाठी गेले असता वरिष्ठ अधीक्षक भोसले नसल्यामुळं मदन सुरे यांच्याकडे डॉक्टर मदन सुरे यांच्याकडे तक्रार देण्यासाठी गेले असता मदन सुरे यांनी अरेरावीची भाषा वापरून त्यांनाच तुम्हाला काय करायचं ते करा हे शब्द वापरून असे झाल्यानंतर सुद्धा हे सर्व या दोन्ही पत्रकारांनी सतीश मोरे व सुनील हवा यांनी व्हिडिओ शूटिंग केली आहे या घटनेची, तरीसुद्धा दोन दिवसांनी या प्रकरण पुढं वाढवू नये व दवाखान्यातील बातमी बाहेर जाऊ नये याच्यावर दबाव आणण्यासाठी दोन दिवसांनी म्हणजे बारा अकरा दोन हजार नऊ रोजी या दोन्ही पत्रकारावर खोटा गुन्हा दाखल केला होता. यामध्ये सरकार पक्षातर्फे केस सेशन कोर्टामध्ये चालवून सेशन कोर्टाने या दोन्ही सतीश मोरे व सुनील हवा यांना निर्दोष मुक्तता केली आहे. सरकार पक्षातर्फे एकूण दहा साक्षीदार तपासले होते, पण सबळ पुराव्याअभावी न्यायमूर्ती पठाण साहेब यांनी कलम तीनशे त्रेपन्न, तीनशे बत्तीस, दोनशे चौऱ्याण्णव, एकशे शहाऐंशी, पाचशे सहा, चौतीस भारतीय दंडविधान यातर्फे जो गुन्हा दाखल केलेला होता त्यामध्ये त्यांना निर्दोष सोडण्यात आलं. पत्रकारांचं वाटतं की त्यांनी हा गुन्हा केलेला नसतानाही जवळपास दहा वर्ष लढाई लढली, याचंच कौतुक वाटतं. धन्यवाद.